नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर आज आहे रविवार, संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थी म्हटल्यावर गणपती बाप्पांना अभिषेक तर करायलाच हवा. तर अशा प्रकारे माझी सकाळी देवपूजा झालेली आहे आणि मी आता अभिषेक करत आहे गणपती बाप्पांना. तर गणपती बाप्पांना अभिषेक करण्यासाठी मी अगोदर तुपाचा दिवा लावून घेते. तर तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे. आपल्या घरामध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावायलाच पाहिजे, कारण की लक्ष्मी तुपाचा दिवा जर असेल ना घरामध्ये तर लक्ष्मी प्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावणं आवश्यक आहे आणि लक्ष्मी प्रसन्न होते. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहण्यासाठी आपल्या घरामध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचाच. 5 मिनटं तरी राहील असं लावणं गरजेचं आहे. तर तुपाचा दिवा लावलेला आहे मी अभिषेक करताना. तर मी तुळशीपत्र ठेवलेलं आहे, कारण की सगळ्यामध्ये पवित्र अशी म्हणजे तुळस आहे. तर मी तामणामध्ये तुळशीपत्र ठेवलेलं आहे, त्याच्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवते आणि अगोदर अभिषेक करण्या अगोदर गणपती बाप्पांना 5 पळ्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम गणपते नमः, ओम गणपते नमः, ओम गणपते नमः, ओम गणपते नमः, ओम गणपते नमः. तर आता मी दुधाचा अभिषेक करत आहे. दुधामध्ये टाकलेले आहे थोडीशी साखर, मध, तूप आणि तुळशीपत्र. तर मी दुधाने अभिषेक करते गणपती बाप्पांना. ओम गणपते नमः, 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 ओम गणपते नमः. तर अशा प्रकारे माझा गणपती बाप्पांना अभिषेक झालेला आहे. तर अभिषेक झाल्यानंतर मी आता मूर्ती गणपती बाप्पाची स्वच्छ अशी धुवून घेते आणि जे मी गणपती देव पुसण्यासाठी जी वस्त्र केलेलं आहे त्या वस्त्राने मी गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घेते. मी असा नॅपकिन केलेला आहे मूर्ती पुसण्यासाठी, देव पुसण्यासाठी. तर मी गणपती बाप्पांना अष्टगंध लावलेला आहे, हळदी कुंकू लावलेला आहे. तर आता मी त्यांच्या जागी त्यांना स्थापित करते गणपती बाप्पांना. तर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवण्या अगोदर थोडेसे अक्षदा ठेवायचे आणि मग गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. हे बघा, मी अशा प्रकारे थोडीशी अक्षदा ठेवलेली आहे.
अक्षदा ठेवलेली आहे, अक्षदांवरती मूर्ती ठेवलेली आहे. तर आता गणपती बाप्पांचं अतिप्रिय म्हणजे असं फूल आहे जास्वंदीचं. जास्वंदीचं फूल गणपती बाप्पांना ठेवते. 21 हराळीची पेंडी बनवलेली आहे मी. तर संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची ही सेवा अवश्य करणं गरजेचं आहे. प्रत्येकाने संकष्ट चतुर्थीला प्रत्येकाने गणपती बाप्पांना अभिषेक करा, जास्वंदीचं फूल अर्पण करा आणि 21 हराळीची पेंडी मी अर्पण करते. तर हराळी आणि जास्वंदीचं फूल हे अतिप्रिय आहे गणपती बाप्पाला. तर मी अशा प्रकारे इथं गणपती बाप्पांच्या पुढं हराळीची पेंडी ठेवते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जया. तर अशा प्रकारे मी गणपती बाप्पाची पूजा केलेली आहे. ही माझी आजची पूजा आहे. बघा किती प्रसन्न असं वाटतं. अशी पूजा बघितल्यानंतर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. स्वामी महाराजांना मोगऱ्याच्या फुलांचा हार घातलेला आहे, एक जास्वंदीचं फुल अर्पण केलेलं आहे. किती छान दिसत, किती गोड दिसत आहेत स्वामी महाराज पण हार घातल्यावर. तर अशा प्रकारे माझी आजची पूजा झालेली आहे. खूप प्रसन्न असं वाटत आहे. अशी पूजा केली ना दिवस खूप छान जातो, फ्रेश वाटतं, खूप भारी वाटतं मला असं पूजा केल्यानंतर घरामध्ये दिवस माझा खूप छान जातो. तर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आज आहे संकष्टी चतुर्थी, तर सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.